अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेची, लक्ष्मीची, गणपती बाप्पाची, अन्नपूर्णा मातेची आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण आपल्या देवघरात नक्कीच ठेवतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियम सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला बाळकृष्ण असं म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा देखील करतात. बाळगोपाळांची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते, त्यामुळे आपणास फायदे सुद्धा मिळत असतात. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपालाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देव्हाऱ्यातील बाळगोपाळाची म्हणजेच बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देव्हाऱ्यात त्याची पूजा करत असतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देवघरामध्ये ठेवणे शुभ मानले जात नाही. घरातील देवघरात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो. शिवाय मूर्तीची देवघरामध्ये योग्य देखभाल करणे शक्य असतं. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम आणि शुभ मानलं जातं. जर तुमच्या देव्हाऱ्यात दोन बाळकृष्णांच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जित करू शकत नसाल, तुमचं मन त्याला तयार होत नाही, तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. एक बाळकृष्णाची मूर्ती आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी, तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपात करावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एका नियमाचे पालन करायला हवं. बालकृष्णाच्या मूर्ती एका सरळ रेषेत ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा. असं केल्याने आपल्यास दोष लागणार नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयीची माहिती पाहूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका.
जर ठेवायची असेल तर दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. तर मंडळी, देवघरामध्ये बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयीची माहिती पाहूया. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू यांचं एक रूप आहे. बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख हा खूप प्रिय आहे. विष्णू भगवान त्यांनी आपल्या प्रत्येक अवतारामध्ये शंख सोबत ठेवलेला आहे. त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलेलं नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गायी राखणारा. बाळकृष्ण लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जात होतं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणं हे देखील शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी ठेवणं सुद्धा शुभ मानलं जातं, कारण माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य पुरवणारी माता आहे. तर श्रीहरी विष्णूंचे स्वरूप बाळकृष्ण हे जगाचे पालन करता आहेत. म्हणून बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणं शुभ मानलं जातं. तर मंडळी, देवघरात बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा 3 इंचाच्या आकाराची मूर्ती देवघरात ठेवणं शुभ मानलं जातं. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देवघरात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नियमित अंघोळ घालावी, त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो, त्यांना सात्विक भोजन अर्पण करावं. बाळकृष्णाचा शृंगार सुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा. तर मंडळी, देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे पटकन त्याच मूर्तीकडे आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाहीत अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्याने बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देव्हाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे. त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवलं पाहिजे, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. तर मंडळी, आपल्या देवघरामध्ये पहा, सर्व देवी देवतांमध्ये बाळकृष्ण असे देवता आहेत ज्यांचे बाल स्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजेत. काही जण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. बाळकृष्ण याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरून देतात.
काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवी सुद्धा ठेवतात. असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर मंडळी, देवघरामध्ये बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी बाळकृष्ण देवघरामध्ये अवश्य ठेवले पाहिजे. बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांना कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच बाळकृष्ण देव्हाऱ्यात ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी बाळकृष्ण देवघरात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची विधिवत पूजा करावी. त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्ती होत असते. तसेच दर गुरुवारी बाळकृष्णाला पिवळा नैवेद्य, पिवळ्या कलरचे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. यामध्ये तुम्ही केळी सुद्धा बाळकृष्णाला नैवेद्यात अर्पण करू शकता. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.